नमस्कार, आपलं स्वागत आहे महासरकारी नोकरी या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. इथे तुम्हाला मिळेल सर्व प्रकारच्या सरकारी भरतींची संपूर्ण, विश्वसनीय आणि वेळेवर माहिती, अगदी जिल्हा परिषदपासून ते केंद्र सरकारच्या मोठ्या भरतींपर्यंत. महासरकारी नोकरी, तुमच्या स्वप्नातील नोकरीकडे एक पाऊल पुढे.
राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीनुसार Programme Manager Public Health, MO AYUSH PG, Nutritionist, MO Male RBSK, MO Female RBSK पदाची पात्र अपात्र यादी तयार करण्यात आलेली आहे. सदर यादीमध्ये उमेदवारांना काही हरकत घ्यावयाची असल्यास या कार्यालयास दिनांक 18/08/2025 व दिनांक 19/08/2025 रोजीपर्यंत हरकत या कार्यालयाकडे लेखी स्वरूपात नोंदविण्यात यावी. सदर कालावधीमध्ये प्राप्त हरकती स्वीकारल्या जातील. मुदतीनंतर प्राप्त हरकती स्वीकारल्या जाणार नाहीत, यांची संबंधित उमेदवारांनी नोंद घ्यावी. पदभरतीबाबत अंतिम निर्णय घेण्याचे सर्व अधिकार निवड समितीने राखून ठेवलेले आहे.